News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरकरांनो, आता मी थांबणार नाही, मागे हटणार नाही. माजी महापौर sandeep kotkar यांच्या त्या पोस्टची तुफान चर्चा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने sandeep kotkar हे निवडणूक लढवणार अशा चर्चा रंगत होत्या. परंतु त्यांनी आज मंगळवारी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट टाकून नगरकरांना आश्चर्याचा धक्काच दिलाय. नेमकं काय आहे पाहूयात. माझ्या प्रिय नगरकरांनो, नमस्कार. गेली अनेक दिवसांपासून मी माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे आपल्याशी हितगुज करू शकलो नाही, परंतु आता वेळ आलीये बोलायची, म्हणून आपल्याशी हितगुज करतोय. नगर शहर विकसित व्हावं, शहराचे रुपडे बदलावे हे स्वप्न मी पाहिलं. महापौर पदाच्या काळात केडगाववासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, केडगाव पाणी पुरवठा योजना, शहर पाणी योजना, शहरातील रस्ते, आरोग्यसेवा आणि इतर नागरी सुविधांमध्ये सुधारणा करण्यात आपल्या पाठबळामुळे काही प्रमाणात का होईना यश आले. याचे साक्षीदार तुम्ही आहातच. अजूनही नगर शहरात विकासाची कामे करण्याजोगी खूप काही आहेत. तरुणांच्या हाताला रोजगार, महिलांची सुरक्षितता, शिक्षणासाठी सोयीसुविधा, पाणी, आरोग्य, उच्च शिक्षण, MIDC उद्योगधंदे यावर काम करणं मला आवश्यक वाटतं. नगर शहर विकसित व्हावं यासाठी मनापासून खून गाठ बांधलीय. पण नगर शहराच्या बाबतीत पाहिलेलं स्वप्न काहीसं मागे पडलंय. आपल्याशी हितगुज करताना मला खूप वेदना होत आहेत, पण आपल्या नगर शहराला पुणे नाशिकच्या बरोबरीने का होईना न्यायचंय ही मनोमन इच्छा आहेच. महापौर पदाच्या काळात शहराच्या विकासासाठी नगरकरांनो, आपण मला लाख मोलाची साथ दिली. तुम्ही दिलेली साथ माझ्या आयुष्यात विसरणं कदापिही शक्य नाही. नगरकरांशी जोडलेली माझी नाळ आजही कायम आहे. त्यात थोडासाही बदल झालेला नाही आणि होणारही नाही. गणपती विसर्जनाच्या वेळी माझ्या एका आव्हानावर तुम्ही हजारोंच्या संख्येने स्पंदन प्रतिष्ठानच्या आयोजित गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला आणि गणपती बाप्पाच्या ऐतिहासिक मिरवणुकीचे साक्षीदार झालात. हीच गणपती विसर्जनाची भव्य मिरवणूक नगर शहराला वेगळी दिशा देणारी ठरणार आहे. माझ्यावर आपले असलेले अतूट प्रेम या मिरवणुकीतून दिसून आले अन हृदय भरून आले. नगरकरांनो, आपण माझ्यावर दाखवलेला विश्वास हा कदापिही तुटू देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कुणी पुढे जात असेल तर त्याला मागे ओढण्याचा प्रयत्न केला जातो, तसाच काहीसा प्रयत्न माझ्या बाबतीतही केला जातोय.
पण आता मी थांबणार नाही, मागे हटणार नाही. नगरकरांना दिलेला शब्द, शहर विकासाचं पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी श्वासात श्वास असेपर्यंत मागे हटणार नाही. शहराच्या विकासावर आपण नंतर बोलूच. सत्य परेशान हो सकता है, लेकिन पराजित नहीं. लवकरच भेटू. आपला sandeep kotkar, माजी महापौर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.